राज्य निवडणूक आयोगानं आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपैकी नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर केल्या. दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी येत्या दोन डिसेंबरला मतदान होणार असून निकाल तीन डिसेंबरला लागणार आहे. दहा डिसेंबरला शासन राजपत्रात हा निकाल जाहीर केला जाईल, अशी माहिती राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली.
दाखल करण्यास सुरुवात दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नाम निर्देशन पत्राची दाखल करण्याची अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नाम निर्देशन पत्राची छाननी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अपील नसलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याची अंतिम मुदत एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. अपील असलेल्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र माघारीची अंतिम मुदत पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मतदानाचा दिवस दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस. मतमोजणीचा दिवस तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस. शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करण्याचा दिवस दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सॉरी, दहा डिसेंबर, दहा डिसेंबर दोन हजार.
या दोनशे सेहेचाळीस नगर परिषदांमध्ये दहा नवनिर्मित नगरपरिषदा आहेत, तर बेचाळीस नगरपंचायतींमध्ये पंधरा नवनिर्मित नगरपंचायतींचा समावेश असेल. अर्ज दहा नोव्हेंबरपासून भरता येणार आहेत. दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबरपर्यंत अर्ज दाखल करता येतील. अर्जांची छाननी अठरा नोव्हेंबरला, तर अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख एकवीस नोव्हेंबर असेल. उमेदवारी अर्ज ऑनलाईन पद्धतीनं आयोगाच्या संकेतस्थळावर दाखल करायचे आहेत. त्यानंतर निवडणूक अधिकाऱ्याकडे त्याचं प्रिंटआउट आणि संबंधित कागदपत्र तसंच जात वैधता प्रमाणपत्र द्यावं लागेल. मतदारसंघ निहाय मतदार याद्या सात नोव्हेंबरला प्रसिद्ध होतील. मतदार यादीत ज्यांची नावं दोनदा किंवा त्यापेक्षा अधिक वेळा नोंदली गेली आहेत अशा मतदारांच्या नावापुढे दोन स्टार देऊन त्यांना चिन्हांकित केलं जाईल. त्यानंतर त्यांची नावं दोनदा आली आहेत का याची खातरजमा केली जाईल आणि त्यांना एकाच ठिकाणी मतदान करता येईल अशी तांत्रिक व्यवस्था करण्याची सर्व काळजी आयोग घेईल. जर ते मतदान करायला आले तर इतर कुठेही त्यांचं पुन्हा मतदान असणार नाही असं प्रतिज्ञापत्र त्यांच्याकडून लिहून घेतलं जाईल, असंही त्यांनी सांगितलं.
विभागनिहाय परिषदा आणि पंचायतींची यादीही आयुक्तांनी सांगितली. त्यानुसार पुणे विभागात साठ, नागपूर विभागात पंचावन्न, संभाजीनगर बावन्न, अमरावती पंचेचाळीस, नाशिक एकोणपन्नास आणि कोकणात सतरा ठिकाणी निवडणुका होणार आहेत. पाहूया या पत्रकार परिषदेचं.